तुम्ही चारा घोटाळा, सिंचन घोटाळा, बँक घोटाळा, पाणी घोटाळा, घरकुल घोटाळा, धान्य घोटाळा, पुरवठा घोटाळा अशा अनेक भ्रष्टाचाराच्या गोष्टी, घोटाळ्यांची नावे ऐकली असतील, पाहिली असतील. पण आज मी तुम्हाला एक असा घोटाळा सांगणार आहे जो ऐकून तुम्हाला धक्काच बसेल. आता याला अनेक माध्यमांनी पक्षप्रवेश घोटाळ्याचं नाव दिलंय आणि हा घोटाळा घडलाय eknath shinde यांच्या शिवसेनेत असा दावा जो आहे तो माध्यमांमधून आणि अनेक ज्यांनी पक्षप्रवेश केला नव्हता त्या पक्षात त्यांनी देखील केलाय. त्यामुळे अहिल्यानगरच्या अकोले तालुक्यात चांगलीच खळबळ उडाली. एप्रिल महिन्यात शिंदेंच्या शिवसेनेला एप्रिल फूल बनवलं का असा देखील आता प्रश्न उपस्थित केला जातोय. नेमका हा विषय काय आहे आपण सविस्तर जाणून घेऊया या चॅनलच्या माध्यमातून. दरम्यान जर तुम्ही प्राईम टाईमवरती नव्याने आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर काय आहे हा पक्षप्रवेश घोटाळा? सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अहिल्यानगरच्या अकोले तालुक्यातील मारुती मेंगाळ यांनी ठाण्यात मोठ्या थाटामाठात eknath shinde यांच्या शिवसेनेत प्रवेश केला. हा पक्षप्रवेशाचा सोहळा अगदी गाजावाजा करत पार पडला. मारुती मेंगाळ यांनी दावा केला की त्यांच्यासोबत अकोले तालुक्यातील अनेक ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, पंचायत समिती सदस्य, नगरसेवक आणि विविध पक्ष संघटनांचे कार्यकर्ते आहेत आणि तिने आणि त्यांनी शिंदे गटात पक्षप्रवेश केलाय. इतकंच नाही तर मेंगाळ यांनी माईकवर सांगितलं की नगरपंचायतीचे काही नगरसेवक, दूध संघाचे डायरेक्टर, स्थानिक स्वराज्य संस्थांचे पदाधिकारी आणि सामाजिक संघटनांचे नेते यांनी eknath shinde यांच्यावर विश्वास ठेवून हा पक्षप्रवेश केलाय. हा सोहळा पाहून खुद्द eknath shinde हे खुश झाले. त्यांनी मेंगाळ यांचं कौतुक करत म्हटलं, मला वाटलं नव्हतं की एवढे लोक येतील, पण तुम्ही तर सगळं Akola इथे घेऊन आलाय. हा पहिला लॉट आहे, दुसरा लॉटही आहे ना. मारुती मेंगाळ यांच्या नेतृत्वाखाली तुम्ही सगळे इथे आलात, त्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि शुभेच्छा देतो असं म्हणत शिंदेंनी त्यांचं कौतुक केलं. पण इथेच सगळा खेळ आता एक वेगळा जो आहे तो समोर आलाय. या पक्ष प्रवेशाची एक यादी जी आहे ती आता व्हायरल झाली आहे आणि ती समोर आल्यानंतर अहिल्यानगरच्या राजकारणात एकच खळबळ उडाली, कारण या यादीत अनेक नावं बोगस असल्याचं आता म्हटलं जातंय. अगदी बरोबर, ही यादी पाहिल्यानंतर अनेकांना धक्काच बसला, कारण यादीत अशा लोकांची नावं होती ज्यांनी शिंदे गटात प्रवेशच केलेला नव्हता. काहींनी तर स्पष्ट सांगितलं की मी आजही उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत किंवा इतर पक्षांमध्ये कार्यरत आहे. तुम्हाला काही उदाहरणं सांगतो.
एका व्यक्तीने सांगितलं, मी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत व्यवस्थापक प्रमुख म्हणून काम करतो, मी कुठेही शिंदे गटात प्रवेश केलेला नाहीये. एका महिलेने सांगितलं, त्यांनी एकोणीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला होता आणि त्यानंतर त्यांनी कोणत्याही पक्षात प्रवेश केलेला नाहीये किंवा कोणत्याही पक्षात ते आता काम करत नाहीये. तिसऱ्या व्यक्तीने सांगितलं, मी सुरुवातीपासूनच सदाशिव लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली उद्धव ठाकरे यांच्या पक्षात काम करतो, मला शिंदे गटात जाण्याचं काहीच कारण नाहीये. विशेष म्हणजे एक व्यक्ती तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटात काम करणारी निघाली, जी आमदार डॉक्टर किरण लामटे यांच्यासोबत आहे. आणि मित्रांनो, हे काही दोन चार नावांचं प्रकरण नाहीये. शिंदे गटाचे शिर्डी लोकसभा संपर्क प्रमुख बाजीराव दराडे यांनी यादीची शहानिशा केल्यानंतर सांगितलंय की तब्बल चाळीस ते पन्नास नावं बोगस आहेत. यादीत काही नावं अशा लोकांची होती जे सरपंच नाही आहेत, काही सामान्य नागरिकांची नावं सरपंच म्हणून टाकली गेली आहेत, तर काहींची गावात चुकीची नोंदवली आहे. या सगळ्या प्रकारामुळे शिंदे गटातल्या कार्यकर्त्यांमध्ये आता प्रचंड नाराजी आहे. एका कार्यकर्त्याने सांगितलं, काही लोकांनी सरपंच नसताना त्यांच्या नावापुढे सरपंच लिहिलं, काही लोक त्या गावातलेही नाही आहेत. आम्ही ही सगळी माहिती आमच्या मुख्य नेत्यांपर्यंत पोहोचवली आहे. आता नेते जो काही निर्णय घेतील तो पुढे होईल. पण पक्षात शिस्त असायला हवी. कोणत्याही पक्षात प्रवेश करणाऱ्याने शिस्तीने काम केलं पाहिजे, पक्षाचं नाव बदनाम होऊ नये ही आमची इच्छा आहे, असं देखील आता ज्या शिंदेचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी म्हटलेलं आहे. या सगळ्या आरोपानंतर मारुती मेंगाळ हे देखील पुढे आले, कारण की एवढे सगळे आरोप झाले त्यांच्यावरती. त्यांनी आपली बाजू मांडली. त्यांनी म्हटलं की हे सगळे आरोप फेटाळत म्हटलं, ज्यांनी पक्षप्रवेश केला त्यांचीच नावं यादीत आहे, ज्यांनी प्रवेश केला नाही त्यांनी गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केलाय. मला कोणी विचारलं नाही, मला शिंदे साहेबांनी विचारलं नाही, म्हणून या काही लोकांनी कुरापती कर केल्याचं त्यांनी म्हटलंय. हे सगळं पक्षातल्या गटबाजीमुळे होत आहे. मी स्पष्ट सांगतो, ज्यांचे प्रवेश झाले त्यांचेच नावं छापून आले, हे मेंगाळ यांचं वक्तव्य. आता या सगळ्या गोंधळात आणखी एक ट्विस्ट आहे. मारुती मेंगाळ यांनी नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जागतिक आदिवासी दिनानिमित्त अहिल्यानगरच्या अकोलेत एक भव्य कार्यक्रमाचं आयोजन केलंय. या कार्यक्रमासाठी खुद्द उपमुख्यमंत्री eknath shinde यांना देखील त्यांनी निमंत्रण जे आहे ते देण्यात आलंय त्यांच्याकडून. पण हा पक्षप्रवेश घोटाळा समोर आल्यानंतर हा कार्यक्रम होण्याआधीच अकोलेतलं राजकारण जे आहे ते चांगलंच तापलेलं आहे. आता सगळ्यांचं लक्ष आहे eknath shinde यांच्याकडे, ते या कार्यक्रमाला उपस्थित राहणार का, या पक्षप्रवेश घोटाळ्याच्या आरोपांवरती काही कारवाई करणार का, जर ते गेले तर कोणाची कान उघडणी करणार? व्हिडिओच्या शेवटीला काय हे सगळे प्रश्न असताना हा पक्षप्रवेश घोटाळा शिंदे गटासाठी मोठा धक्का आहे असं माध्यमांमधून म्हटलं जात आहे. eknath shinde यांनी स्वतः अकोलेकरांचं स्वागत केलं होतं आणि आता ही यादी बोगस असल्याचं समोर आलंय.
आता प्रश्न असा आहे की यामुळे शिंदे गटाची प्रतिमा आणि पक्षशिस्त यावर काय परिणाम होईल आणि या सगळ्या प्रकरणात मारुती मेंगाळ यांच्यावर काही कारवाई होणार आहे का? आता या शिंदे गटातल्या अनोख्या पक्षप्रवेशाला जे घोटाळ्याचं नाव दिलंय त्यावर तुम्हाला देखील काय वाटतं? eknath shinde यांनी यावर काय पावलं उचलावीत? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला. धन्यवाद.